माझं नाव मनीष जगन्नाथ तळेकर, राहणार मांडवी, रत्नागिरी. माझ्या मुलाने सतरा फेब्रुवारी दोन रोजी चोवीस रोजी गळफास लावून मुंबई येथे वरळी कोळीवाडा येथे आत्महत्या केली. माझ्या मुलाने प्रेमभंग झाल्यामुळे सिद्धी पराते या नावाच्या मुलीबरोबर त्याचे प्रेमसंबंध होते. दरम्यान त्यांची भांडणं झाली, त्या ह्याच्यात त्याने आत्महत्या केली. तर त्या या अनुषंगाने मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्या कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलो होतो. त्यावेळी प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. कलेक्टरची गाडी माझ्या समोरून जाऊनसुद्धा कलेक्टर गाडीतून खाली उतरले नाही. त्यानंतर त्यानंतर आमचे मनसेचे पदाधिकारी येऊन त्यांनी कलेक्टरशी बोलणं करून राजसाहेबांनी बंगल्यावरून खास माझ्यासाठी माणूस पाठवला. साहेबांनी वरपर्यंत दखल घेतली, पण इथलं प्रशासन आणि एस पी यांनी काही एक अजिबात दखल घेतली नाही. शेवटी मी मग साहेबांच्या आदेशानुसार त्यांनी मला सांगितलं की हे प्रकरण मी वरून हाताळतो, त्या याने मी उपोषण सोडलेलं आहे. आणि आता मी क्राईम ब्रँचच्या ऑफिसला मुंबईला आयुक्तांच्या इथे जाऊन रितसर अर्ज देऊन मी त्याची पोच घेऊन आलो आहे.